अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. श्रावण मासाचा हा पहिला गुरुवार आणि या पहिल्या गुरुवारच्या निमित्ताने Sai darbar श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे बसविलेल्या साईबाबांना सकाळी छानपैकी अभिषेक केलेला आहे आणि हे सुंदर असं या ठिकाणी त्यांना वस्त्र परिधान करून छानपैकी ही मूर्ती आपणासाठी आम्ही दर्शनासाठी आम्ही दिलेली आहे. बाबांचे परमभक्त माधवराव तथा श्यामा देशपांडे यांच्या ज्या नात आहेत मंदाकिनी देशपांडे तथा श्रद्धा शुक्ल आणि या शुक्ल परिवाराने या ठिकाणी अनेक भक्तांच्या सहकार्याने ही मूर्ती Sai darbar श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे आहे. आपण सर्वांनी याच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि ज्यांना या ठिकाणी येणं शक्य आहे अशा सर्वांनी सुद्धा दर्शनासाठी येत जावं अशी आग्रहाची विनंती. सद्गुरू साईनाथ महाराज की जय. पुन्हा एकदा श्रावण मासाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.